नमस्कार मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुका जशा येऊ घातल्या तसं वेगवेगळ्या राजकीय समीकरणांची चर्चा भारतभरामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये होतातच. तसं महाराष्ट्रामध्ये सध्या राजकीय समीकरणं ही काहीशी प्रचंड वेगळीच झालेली आपल्याला दिसून येत आहे. कोण कोणासोबत, कोण कधी कुठे आणि कसा नेता कोणत्या पक्षात जाईल याचा आता काही आपल्याला भरवसा नाही राहिला. आणि अशातच आता काही बातम्या येत आहेत ते म्हणजे राज ठाकरे आणि भाजपा यांच्यामध्ये सुद्धा देखील युती होणार आहे. तर मित्रांनो, नेमकं राज ठाकरेंची भाजपाला गरज काय, नेमकं कमळाला इंजिनची ताकदीची गरज काय पडली, हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर सुरू करूया. मित्रांनो, खरं तर भाजपा सत्तेपासून दूर राहिला आणि सत्तेपासून दूर राहिल्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी शरद पवार आणि काँग्रेस हे एकत्र येऊन यांनी मुख्यमंत्रीपद उद्धव ठाकरेंनी स्वीकारलं आणि सत्ता स्थापन केली. आणि तेव्हापासूनच भाजपाच्या डोक्यामध्ये कुठेतरी काहीतरी शिजत होतं. मग हळूहळू या शिवसेनेतील एकनाथ शिंदे यांना गळाला लावलं आणि एकनाथ शिंदेंना भरपूर आमदारांसह तिथून बाहेर काढलं. त्याच्यानंतर त्यांना मुख्यमंत्री बनवण्यात आलं आणि हे कमी की काय, नंतर राष्ट्रवादीतून अजित पवारांना देखील त्या स्ट्रॅटेजीने बाहेर आणण्यात आलं आणि दोघांनाही पक्षचिन्ह आणि पक्षाचं नाव बहाल करण्यात आलं. आता हे सगळं झाल्यानंतर आता तरी महाराष्ट्रामध्ये चाळीस पारचं स्वप्न पूर्ण होईल अशी भाजपाची अटकळ होती, परंतु कुठेतरी आलेले सर्वे आणि जमलेले समीकरण पुरेसे पडत नाहीये याची जाणीव आता भाजपाला झालेली आहे आणि म्हणूनच आता कमळाला इंजिनची गरज भासलेली आहे. खरं तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना सोबत घेऊनही कमळाचा सुगंध काही दरवळेना आणि म्हणूनच आता इंजिनची ताकद त्याला जोडण्याचा जबरदस्त प्रयत्न सुरू झालेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये राज ठाकरे आणि भाजपा हे आपल्याला एकत्र दिसणार आहेत. खरं तर राज ठाकरे यांचा करिश्मा महाराष्ट्रामध्ये काहीसा वेगळाच आहे आणि त्यामुळे त्यांचं भाषणशैली आणि त्यांच्या सभा या जबरदस्त गाजतात. खरं तर मागच्या वेळेला बीजेपीच्या विरुद्ध त्यांनी अनेक सभा घेतल्या, म्हणजे जिथे मनसेचा उमेदवार नाही तिथं सुद्धा राज ठाकरेंनी लावरे तो व्हिडिओ म्हणत सभा घेतल्या आणि आता तेच राज ठाकरे कमळाच्या सोबत जात आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये हे समीकरण कसे असतील आणि याचे परिणाम काय होतील हे आपण बघणार आहोतच, परंतु कुठेतरी भाजपाला ही निवडणूक जड जाते हे मात्र आता नक्की होत आहे. कुठेतरी मतदानांची जी विभागणी होते ती अजूनही भाजपाच्या पारड्यामध्ये जड पडेना म्हणून की काय आता ह्या सगळ्या गोष्टींचा वापर भाजपा करताना दिसत आहे. जर मित्रांनो अजूनही आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारचे वेगवेगळे अपडेट्स आणि व्हिडिओ बघण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आपल्याला माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.